नमस्कार, मी सुदर्शन दोघरे पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो Science with Sudarshan या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, या व्हिडिओला पूर्ण बघण्याच्या आधी व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण औषध व अन्न प्रशासन विभागाअंतर्गत जे जाहिरात निघणार आहे, निघालेली आहे, 22/10पर्यंत त्याची लास्ट डेट आहे. त्या संदर्भातले जे सर्व टॉपिक आहे, chemistry, analytical chemistry, instrumental chemistry, microbiology, biochemistry, त्याचप्रमाणे बायोलॉजी, या सर्व टॉपिक संदर्भातले व्हिडिओज, त्या संदर्भातली बॅच, त्या संदर्भातले MCQ sessions, त्या संदर्भातल्या काही नोट्स या माझ्या यूट्यूब चॅनलला तर येणारच आहे डेमो म्हणून. पण त्याचबरोबर या संदर्भातली अधिक माहिती जाणून जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या कमेंट सेक्शनमध्ये, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो Teligram चॅनलची लिंक मी दिलेली आहे, तिथून टेलिग्रामला माझ्या ग्रुपला जॉईन करून घ्या, जेणेकरून त्या संदर्भातली काही अपडेट तुम्हाला त्या ग्रुपवर मिळून जाईल. सो मित्रांनो, या आधी देखील मी औषध व अन्न प्रशासन विभागाअंतर्गतली ॲड कशा प्रकारची आहे या संदर्भातला एक व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर आपण केमिस्ट्रीमध्ये reactivity series of a metal हा टॉपिक कव्हर केलेला आहे आणि आज त्याच मेटल संदर्भातला जो चॅप्टर आहे, मेटल अँड नॉन मेटल, त्याच्यामधला एक छोटासा आणि एकदम स्वीट असा टॉपिक आपण घेणार आहे, तो म्हणजे ॲलॉय. ॲलॉय म्हणजे काय आहे हे आता आपण बघणारच आहे. पुढे देखील इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री, त्याच्यानंतर ॲनालिटिकल केमिस्ट्री, त्याचप्रमाणे बायोकेमिस्ट्री, मायक्रोबायोलॉजी, बायोलॉजी संदर्भातले माझे व्हिडिओ येत राहतील. सो मित्रांनो, आज आता आपण बघूया ॲलॉय म्हणजे काय. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मेटल प्युअर जर असेल तर त्याच्यामध्ये बऱ्याच प्रॉपर्टी असतात, पण त्याचबरोबर त्याच्या अशाही काही प्रॉपर्टी आहेत ज्या आपल्यासाठी चांगल्या नाही. जसं मी आयरन जर घेतलं, आयरनच्या प्रॉपर्टीज बऱ्याच आहेत, स्ट्रॉंग आहे वगैरे वगैरे, सगळं ठीक आहे, स्ट्रेंथ आहे, मेलिएबल आहे, डक्टाईल आहे, सगळं ठीक आहे. पण त्याचबरोबर त्या आयरनचा रस्टिंग हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. अशा बऱ्याच मेटलचे बरेच प्रॉब्लेम आहे. त्याला सॉल्व्ह करण्यासाठी जो नवीन कन्सेप्ट येतो त्याला म्हणतात अलॉय. अलॉय म्हणजे काय? एक किंवा एकपेक्षा जास्त मेटलला कंबाईन करा किंवा मेटल आणि नॉन मेटलला कंबाईन करा, त्याच्यापासून असा एक नवीन मटेरियल बनवा की जे प्युअर मेटलमध्ये डिसॲडव्हान्टेजेस आहे ते सर्व दूर होतील ज्या नव्या सबस्टन्समधून, त्याला म्हणतात अलॉय. समजून घेऊया अलॉयची डेफिनेशन काय आहे. Mixture of a two or more metal, दोन किंवा दोनपेक्षा जास्त मेटलचं मिक्सचर म्हणजे अलॉय. पण कधी कधी मेटलसोबत नॉन मेटल याचं देखील कॉम्बिनेशन केलं जातं आणि त्याच्यापासून जो सबस्टन्स बनतो अलॉय. अलॉयचं असं आहे की प्युअर मेटलमध्ये जे डिसॲडव्हान्टेजेस असतात, जे काय म्हणतो आपण त्याला, लिमिटेशन्स असतात, त्याला दूर करण्यासाठी दोन मेटलचं मिक्सचर केलं जातं आणि त्याच्यापासून आपल्याला एक चांगलं असं मटेरियल मिळतं जे प्युअर मेटलमध्ये ज्या डिसॲडव्हान्टेजेस होते, लिमिटेशन्स होते, ते सर्व दूर केले जातात. तर ॲलॉय, आपण काही महत्त्वाचे ॲलॉय एक्झाम दृष्टिकोनातून जर बघितलं तर तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. तर ब्रास जो आहे हा कॉपर आणि झिंक या दोघांच्या कॉम्बिनेशनपासून बनलेला आहे. तर हा जो ब्रास आहे 80% कॉपर आणि 20% झिंक यांच्या कॉम्बिनेशनपासून बनलेला आहे. त्याचबरोबर ब्रॉन्झ आपण म्हणतो ना, सिल्वर मेटल, ब्रॉन्झ मेटल, तर ब्रॉन्झ याच्यामध्ये कॉपर आहे प्लस टीन आहे. ब्रासमध्ये कॉपर झिंक होतं, ब्रॉन्झमध्ये कॉपर आणि टीन आहे. 90% कॉपर आहे, 10% टीन आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं सोल्डर, याच्यामध्ये लीड आणि टीन असते, दोन्हीही 50-50% असतात. त्याच्यानंतर आपण बघितलं अमालगम. तुम्ही ऐकलं असेल सोडियम अमालगम वगैरे वगैरे. तर हे काय आहे? अमालगममध्ये मर्क्युरी हा मेन कंपोनंट असतो. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, अमालगममध्ये मेन कंपोनंट कोणता? तर अमालगममध्ये मेन कंपोनंट जो आहे तो आहे मर्क्युरी. मर्क्युरीसोबत दोन किंवा दोनपेक्षा जास्त मेटल कंबाईन केले जातात. जसं सोडियम अमालगम जर आपण म्हटलं तर सोडियम त्याच्यामध्ये मर्क्युरीसोबत टाकला जातो. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे, डेंटिस्ट जेव्हा आपल्या दातामध्ये फिलिंग करतात, गॅप फिलिंग करतात, तेव्हा डेंटिस्ट जे फिलिंग करतात त्याच्यामध्ये हे अमालगमचा फॉर्म असतं. त्याच्यामध्ये मर्क्युरी पण असते, सिल्वर असते, टीन असते आणि झिंक असते. अशा चार गोष्टींच्या कॉम्बिनेशनपासून डेंटिस्ट आपल्या दातांच्या गॅपमध्ये फिलिंग करतात. त्याचप्रमाणे गोल्डमध्ये देखील अलॉय ऑफ अ गोल्ड. आता गोल्ड तुम्ही म्हणाल की गोल्ड तर सर्व गुण संपन्न आहे, इतका तो कॉस्टली आहे, गोल्डमध्ये काय प्रॉब्लेम आहे? तर गोल्डचा मेन प्रॉब्लेम हा आहे की गोल्ड हा सॉफ्ट असतो, खूप सॉफ्ट असतो. 24 कॅरेटचा एकदम प्युअर गोल्ड आपण कधीच ऑर्नामेंट बनवण्यासाठी वापरत नाही. त्याचं कारण असं आहे की हा जो गोल्ड आहे हा इतका सॉफ्ट असतो की जर ऑर्नामेंट तुम्ही बनवलं आणि ते असं पचकण्याचा प्रयत्न केला तर पचकून जाईल. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडासा हार्डनेस यावा याच्यासाठी ओरिजिनल गोल्डमध्ये तुम्हाला सिल्वर किंवा कॉपर ॲड करून दिलं जातं. मग ते 22 कॅरेट, 20 कॅरेट याच्यानुसार ते बनत जातं. आणि जितकं ते आपण त्याच्यामध्ये दुसरे मेटल्स ॲड करत आहे ते याच्यासाठी करत आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये ती हार्डनेस असावी. मित्रांनो, हे मी आता ॲलॉयबद्दल तुम्हाला सांगितलं, पण वेगवेगळे मेटल यांचं करोजन कसं होतं हे तुम्हाला माहिती आहे. सिम्पल पद्धतीने बोलायचं झालं, आयरनचं करोजन तुम्हाला माहीत आहे. आयरनच्या करोजनला रस्टिंग असं म्हणतात. तर आयरनचं करोजन होतं, तर मग काय आयरन एकटाच असा मेटल आहे का की ज्याचं फक्त करोजन होतं, रस्टिंग होतं, बाकी मेटलचं होत नाही का? आयरनचं रस्टिंग म्हणजे काय, बाकी मेटल कोणते आहे ज्याचं देखील रस्टिंग होतं, ते सगळं बघूया आणि त्यांचा नेमका फॉर्म्युला काय आहे ते देखील बघूया लगेच. सो मित्रांनो, आता आपण बघूया एक मेटलमधला एक महत्त्वाचा कन्सेप्ट, तो म्हणजे करोजन. करोजन म्हणजे नेमकं काय, तर eaten up by the metal, म्हणजे मेटलचं संपणं. आणि ते संपतं कशामुळे, ते इटन अप कशामुळे होतं, त्याला गड्डे कशामुळे पडतात, तर eaten up of a metal by action of a air. एक तर ते एअरमुळे होऊ शकते, दुसरं मॉइश्चरमुळे होऊ शकते, किंवा केमिकल म्हणजे ॲसिड वगैरे जे केमिकल आहे त्याच्यामुळे ते मेटल जे आहे ते खाल्ल्या जातं, ते संपल्या जातं, त्याला आपण काय म्हणतो, करोजन असं म्हणतो. सो करोजन संदर्भात कोणकोणते मेटल आहे आणि सर्वात नंबर 1 वर तुम्हाला सगळ्यांना माहीत असलेला तो म्हणजे आयरन. आयरनचे जेव्हा करोजन होतं त्या करोजनला रस्टिंग असं म्हटलं जातं. Fe2O3 आणि वॉटर मॉलिक्यूल त्याला मल्टिप्लाय असलेला हे करोजनचं म्हणजेच रस्टिंगचं, आयरनच्या रस्टिंगचा फॉर्म्युला आहे तो Fe2O3 dot X molecule, किती मॉलिक्यूल ऑफ वॉटर आहे ते आपल्याला तिथे लिहायचं आहे. बरं, प्रिव्हेन्शन कसं करणार? जर आपल्याला वाटतंय की आयरनचं रस्टिंग होत आहे, त्याच्यापासून फेरिक ऑक्साईड बनत आहे, फेरस ऑक्साईड बनत आहे आणि त्याला आपण प्रिव्हेंट कसं करणार? एक तर त्याला आपण पेंट करू शकतो, एक तर आपण त्याला ग्रीस किंवा ऑइल, तुम्हाला माहिती आहे बंडीची जे चाक राहायचे त्याला ऑइल लावलं जातं, चेन जी असते आपली त्याला ऑइल लावलं जातं, कशासाठी? ते रस्ट होऊ नये म्हणून. स्मूथ चालावं ते तर त्याच्या मागचं रिझन आहेच, पण त्याचबरोबर ग्रीस आणि ऑइलमुळे देखील ते रस्टिंग जे आहे ते प्रिव्हेंट होऊ शकतं. त्याच्यानंतर गॅल्व्हनायझेशनची एक प्रोसेस असते. गॅल्व्हनायझेशनची प्रोसेस म्हणजे काय की ते जे आयरन आहे त्याच्यावर एक कोटिंग दिली जाते आणि ती कोटिंग जी आहे ती झिंकच्या लेअरची असते, त्याला गॅल्व्हनायझेशन असं म्हणतात. सो एक त्या आयरनच्या जे काही युटेन्सिल आहे, जे काही सबस्टन्स आहे त्याच्यावर एक जे झिंकची कोटिंग दिली जाते त्याला गॅल्व्हनायझेशन असं म्हणतात. आणि वर झिंक असल्या कारणाने झिंक हा रस्ट होणार नाही, त्याच्यामुळे त्याच्या आतमध्ये त्या कोटिंगच्या आतमध्ये दबलेला जो आयरन आहे तो देखील या रस्टिंगपासून वाचू शकेल. नंतर टीनची पण प्लेटिंग असते, क्रोमियमची पण प्लेटिंग असते. अशा प्रकारे पेंटिंग झालं, ग्रीस किंवा ऑइल झालं, गॅल्व्हनायझेशनची मेथड झाली ज्याच्यामध्ये आयरनच्या वर आपल्याला झिंकची कोटिंग लावायची आहे, टीन प्लेटिंग झाली, क्रोमियम प्लेटिंग झाली, ह्या काही मेथड्स आहे ज्याच्यामध्ये पासून आपण आयरनला रस्टिंगपासून, करोजनपासून वाचवू शकतो. दुसरा मेटल महत्त्वाचा तो म्हणजे आहे ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियम काय होतं की ॲल्युमिनियमचा जर युटेन्सिल किंवा ॲल्युमिनियम जर तुम्ही ॲटमॉस्फिअरमध्ये ठेवला तर त्याच्यासोबत आजूबाजूला एअरमध्ये जो ऑक्सिजन असतो तो कंबाईन होतो आणि त्याच्यापासून बनतो ॲल्युमिनियम ऑक्साईड. आता ह्या ॲल्युमिनियम जो ऑक्साईड जो आहे तो त्याला दुसऱ्या कोणासोबत रिॲक्ट होण्यापासून वाचवतो. त्याच्यामुळे ॲल्युमिनियम ऑक्साईड जर तयार होत आहे तर ही काही चांगली गोष्ट आहे. रफ अँड टफ तो ॲल्युमिनियमला बनवतो, फक्त त्याची जी शाईननेस असते ती ॲल्युमिनियम ऑक्साईडची इथे लॉस होते ॲल्युमिनियम ऑक्साईडची लेअर बनल्यामुळे. पण त्याच्यामुळे ॲनोडायझिंग मेथड पण आहे ज्याच्यामुळे ही जी लेअर आहे ॲल्युमिनियम ऑक्साईडची ती एकदम स्ट्रॉंग केली जाऊ शकते. सो आपण बघितलं ॲल्युमिनियमचं ॲल्युमिनियम ऑक्साईड एअरमध्ये असलेलं जे ऑक्सिजन आहे त्यासोबत कंबाईन होतं आणि त्याच्यापासून ॲल्युमिनियम ऑक्साईड बनते. हे आपण प्रिव्हेंट करू शकतो फॉर the further corrosion. त्याचं जे इटन अप वाली स्टेज आहे त्याच्यापासून आपण वाचवू शकतो. जर हे ॲल्युमिनियम ऑक्साईड बनलं तर ते चांगलं आहे, कारण की फ्युचर त्याचं फर्दर त्याचं पुन्हा त्याचं करोजन होणार नाही. सो ॲनोडायझिंग मेथडद्वारे ही जे त्याच्यावरची जी कोटिंग बनलेली आहे ॲल्युमिनियम ऑक्साईडची ती पक्की केली जाते आणि त्याचं करोजनपासून त्याला वाचवलं जातं. नेक्स्ट आपण बघूया कॉपर. आता कॉपरचे भांडे, तांब्याचे भांडे तुम्ही सगळ्यांनी बघितले असेल तर कॉपर जो आहे मॉइश्चरच्या आणि कार्बन डायऑक्साईडच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो. कार्बन डायऑक्साईड आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये प्रेझेंट असते, मॉइश्चर तर असतेच. मग असा जो कॉपर आहे हा कार्बन डायऑक्साईडच्या आणि वॉटरच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर त्याचं सर्वात प्रथम कॉपर ऑक्साईड बनतं आणि त्याच्यानंतर पुन्हा तो CO2 आणि वॉटरच्या कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर त्याच्यापासून कॉपर कार्बोनेट बनते, जे की ग्रीन कलरचं असते. तुम्ही बघितलं असेल, जर तांब्याचे भांडे आहे तर त्याच्यावर ग्रीन कलरचे स्पॉट्स येतात, तर ते ग्रीन कलरचे स्पॉट हे कॉपर ऑक्साईडचे नाही तर कॉपर कार्बोनेटचे आहे. आणि त्याला ते कॉपर कार्बोनेटचे जर ते डाग त्याच्यावर पडले ते ग्रीन कलरचे, तर त्याला आपण एक तर पितांबरीनी घासतो, ते ॲसिडिक फॉर्ममध्ये असते, तर ते ॲसिडचा यूज केला जातो, ॲसिडिक वॉश दिला जाते त्याला, जेणेकरून त्याच्यावर ते सगळी जी लेअर आहे कॉपर कार्बोनेटची ती निघेल आणि आपला जो ओरिजिनल कॉपर आहे, तांबा आहे, तो चमकणारा तांबा आपल्याला मिळेल. सो कॉपरसोबत काय झालं, कॉपर जो आहे त्या ॲटमॉस्फिअरला मधल्या कार्बन डायऑक्साईड आणि मॉइश्चरसोबत कंबाईन होतो, त्याच्यापासून कॉपर ऑक्साईड बनते. सेम CO2 आणि वॉटर त्यासोबत कंबाईन राहिले की कॉपर कार्बोनेट बनतो आणि त्याचा कलर ग्रीन असतो. त्याला जर आपल्याला वॉश करायचं असेल तर आपल्याला ॲसिड वॉश त्याला द्यावं लागेल. त्याच्यानंतर सिल्वर जो आहे, सिल्वर म्हणजे चांदी, तुम्ही बघितली असेल, चांदीचे ऑर्नामेंट्स असतात ते पण काही दिवसानंतर ब्लॅकिश पडायला लागतात. त्याचं रिझन आता मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे सिल्वर आहे ते ॲटमॉस्फिअरमधल्या हायड्रोजन सल्फाईड नावाचा जो गॅस असतो त्याच्यासोबत कंबाईन होतो आणि त्याच्यापासून सिल्वर सल्फाईड बनते, जे की ब्लॅक कलरचं असते. सहसा सिल्वर कोणासोबतही पटकन रिॲक्ट होत नाही, फक्त तो हायड्रोजन सल्फाईड सोबतच रिॲक्ट होतो आणि थोडासा तो ब्लॅक पडतो. त्याच्यामुळेच कोणासोबतही रिॲक्ट न होण्यामुळेच चांदीची जी व्हॅल्यू आहे ती जास्त आहे. आणि याचबरोबर सो मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि औषध व अन्न प्रशासन विभागासाठी जे मी Teligram चॅनलची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये टाकली आहे, त्या थ्रू त्या ग्रुपला जॉईन होऊन जा. माझा व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे आहे. बॅच संदर्भातला माहिती जर तुम्हाला हवी असेल तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूया लवकरच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.